अधिवेशनाचा शेवटचा दिवस, आदित्य ठाकरे विधानभवनाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा शुक्रवारी समारोप होत आहे. येत्या 3 महिन्यात विधानसभा निवडणुका होणार असल्यानं हे शेवटचं अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं होतं. यानंतर सध्याची विधानसभा विसर्जित होऊन नवीन विधानसभा अस्तित्वात येणार आहे. सध्याच्या आमदारांपैकी किती जण पुन्हा सभागृहात परतणार हे आगामी विधानसभा निवडणूक ठरवणार आहे. त्यामुळे पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस हा महत्त्वाचा होता. यावेळी उद्धव ठाकरे यांचे पुत्र आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी केलेली एक कृती सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. आदित्य ठाकरे यांनी आज विधानभवनाच्या इमारतीमधून बाहेर पडत असताना ते अचानक थांबले. त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते होते. आदित्य ठाकरे विधानभवनाच्या पायऱ्या उतरून थांबले. त्यांनी मागे वळून खाली बसत पायऱ्यांवर डोकं ठेवलं. आदित्य ठाकरे यांची ही कृती पाहून आजूबाजूला उभे असणारे अनेक जण अचंबित झाले. विधानभवनाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाल्यानंतर आदित्य ठाकरे तेथून मार्गस्थ झाले. तत्पूर्वी आदित्य ठाकरे यांनी विधानभवनात विधान परिषद निवडणुकीसाठी मतदान केलं. गेल्या 2 दिवसांपासून आदित्य ठाकरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमदारांसोबत परळ येथील ITC grand हॉटेलमध्ये थांबले होते. शुक्रवारी सकाळी ते ठाकरे गटाच्या आमदारांसोबत विधान परिषदेच्या मतदानासाठी विधानभवनात आले. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज मतदान होत आहे आणि या 11 जागांसाठी एकूण 12 उमेदवार रिंगणात असल्याने ही निवडणूक चुरशीची झाली आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, शेकापचे जयंत पाटील आणि ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर हे रिंगणात आहेत. मविआकडे तिसऱ्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पुरेशी मतं नाहीत. त्यामुळे ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर राजकीय चमत्कार करून निवडून येणार का याची अनेकांना उत्सुकता लागून राहिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.